C Marathi, चर्चाही होणारच.
शिक्षकांनी सेवानिवृत्तीनंतर सामाजिक कार्यात भाग घेऊन समाज घडवण्यावर भर द्यावा व आपले निवृत्तीनंतरचं जीवन सार्थकी लावावं, असं प्रतिपादन खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी केलं. ते आळते, तालुका हातकणंगले येथील व कोडोली हायस्कूल व शंतू पाटील ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक अशोक आळतेकर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित सत्कार समारंभात बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, शिक्षण क्षेत्राबरोबरच सामाजिक राजकीय क्षेत्रातही प्राध्यापक आळतेकर यांनी उल्लेखनीय कार्य केलं. त्यामुळे सेवानिवृत्तीनंतरही ते सामाजिक व राजकीय क्षेत्रात महत्वाची भूमिका घेऊन शाहू फुले आंबेडकर यांचे विचार समाजामध्ये पेरण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत, असंही ते म्हणाले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्राध्यापक आळतेकर यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार राजू आवळे, शिक्षक नेते दादा लाड, व्ही. व्ही. पाटील यांनीही मनोगत व्यक्त करत प्राध्यापक आळतेकर यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमास माजी उपसभापती प्रवीण जनगोंडा, अब्राहम आवळे, डॉक्टर अभिजित इंगवले, अजिंक्य पाटील, संदीप दबडे, रुपाताई वायदंडे, राजू कसबे, संजय कुमार पाटील, विलास कांबळे, प्रमोद कोरे, पोलीस पाटील रियाज मुजावर, प्राध्यापक अमोल महापोरे, मार्तंड वाघमारे उपस्थित होते.
C Marathi, चर्चाही होणारच.